Good evening friends. सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. लक्षात घ्या, आपण जेव्हा इंग्रजीच्या स्वरांचा अभ्यास केला तर प्रत्येक स्वराचा हा वेगवेगळा आवाज होता. त्याचप्रमाणे जसे स्वरांचे आवाज आहेत, साऊंड्स आहेत, ज्यांना प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार म्हणतो आपण, त्याचप्रमाणे व्यंजनांचा देखील वेगवेगळा आवाज होतो. अलीकडे आपण स्पेलिंग मेकिंग ही सिरीज सुरू केलेली आहे. त्या स्पेलिंग मेकिंग संदर्भातच आजचा हा व्हिडिओ होणार आहे. विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे इंग्रजीमध्ये हा जो क्यू आहे, लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये हा जो क्यू आहे, या क्यूचा उच्चार क्व कधी करावा आणि या क्यूचा उच्चार क कधी करावा असा प्रश्न विद्यार्थ्यांना नेहमी असतो. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये हा जो क्यू आहे, क्यू, तर या क्यूचा कधी कधी क्व उच्चार होतो आणि या क्यूचा कधी कधी क उच्चार होतो. मग जेव्हा विद्यार्थ्यांना किंवा तुम्हाला मला क्यूच्या मदतीने स्पेलिंग बनवायची असते, तर स्पेलिंग बनवत असताना नेमकं क्वच्या मदतीने स्पेलिंग बनवावी का कच्या मदतीने स्पेलिंग बनवावी, अशा प्रकारचा गोंधळ आपल्या मनात असतो. म्हणजे नेमकं कच्या उच्चारानुसार स्पेलिंग तयार करावी का क्वच्या अनुसार स्पेलिंग तयार करावी, असा संभ्रम आपल्या मनात असतो. पण विद्यार्थी मित्र तसेच पालक आणि जे जे माझा व्हिडिओ बघत आहेत, सर्वांनी आपण आजचा हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहिला, ऐकला, समजून घेतला तर आपल्याला आजपासून या क्यूच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा संभ्रम राहणार नाही, अशी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास ग्वाही देत आहे. लक्षात घ्या, मी आता काही शब्द लिहित आहे फळ्यावर. फळ्यावर काही शब्द लिहित आहे, इकडे लक्ष द्या. पहिला शब्द लिहिला मी क्वारल. पहिला शब्द लिहित आहे क्वारल. दुसरा शब्द लिहित आहे क्वालिटी. तिसरा शब्द लिहित आहे क्वांटिटी.
चौथा शब्द लिहित आहे क्विट. त्याच्यानंतर पाचवा शब्द लिहित आहे क्वीन, क्वीन. आपण जर या सर्व शब्दांचे व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की क्यू हा जो अक्षर आहे, क्यू हे जे अक्षर आहे इंग्रजीमध्ये, या क्यूच्या मदतीने जेव्हा आपण स्पेलिंग तयार करतो कोणतीही, तर या क्यू सोबत लक्षात घ्या बरं का, या क्यू सोबत नेहमी यू येतो. तुम्ही इयत्ता पहिलीपासून तर दहावी पर्यंत किंवा इयत्ता पहिलीपासून तर बारावी पर्यंत किंवा बारावीच्या पलीकडचे जे क्लास असतील तर त्या सर्वांचे इंग्रजीचं कोणत्याही वर्गाचे इंग्रजीचं पुस्तक बघा आपण, आणि क्यूच्या जोडीला नेहमी यू सोबत असतो, क्यू एकटा नसतो. मग लक्षात घ्या नियम काय आहे, जेव्हा या क्यूच्या जोडीला यू येतो सुरुवातीला, म्हणजे स्पेलिंगची सुरुवात, नोट्स काढा बरं का, म्हणजे स्पेलिंगची सुरुवात जर क्यू ने झाली असेल, पुन्हा सांगतो, स्पेलिंगची सुरुवात किंवा त्या शब्दाची सुरुवात जर क्यू ने झाली असेल आणि क्यू नंतर जर यू येत असेल, क्यू नंतर जर यू येत असेल तेव्हा या क्यूचा उच्चार क्व होतो. मग स्पेलिंग नुसार तो कधी क्व असतो, कधी क्वा असतो, कधी क्वी असतो. जशी स्पेलिंग असेल तसा त्याचा उच्चार बदलत जातो, पण त्याचा मूळ उच्चार हा क्व होतो. मग क्व केव्हा होतो पुन्हा सांगत आहे, एखाद्या शब्दाची सुरुवात जर क्यू ने होत असेल आणि ते क्यूच्या जोडीला जर यू असेल तर त्या क्यूचा उच्चार हा क्व होतो. म्हणून याला आपण क्वारल वाचतो, याला क्वालिटी वाचतो, याला क्वांटिटी वाचतो, याला क्विट वाचतो आणि याला क्वीन वाचतो. बघा क्यू नंतर यू आहे या ठिकाणी, या ठिकाणी देखील क्यू नंतर यू आहे, या ठिकाणी पण क्यू नंतर यू आहे, या ठिकाणी पण क्यू नंतर यू आहे आणि या ठिकाणी देखील क्यू नंतर यू आहे. आपलं लक्षात आलं असेल. त्यानंतर मी अजून काही स्पेलिंग लिहित आहे फळ्यावर. युनिक, युनिक, त्याच्यानंतर फिजिक, फिजिक्स नाही म्हटला मी, फिजिक, फिजिक, त्याच्यानंतर ऑब्लिक, त्याच्यानंतर मॉस्क आणि त्याच्यानंतर टेक्निक.
लक्षात घ्या, इकडच्या बाजूला मी वेगळे शब्द लिहिलेले आहेत आणि इकडच्या बाजूला मी वेगळे शब्द लिहिलेले आहेत. आता पहिला शब्द युनिक, फिजिक, ऑब्लिक, मॉस्क आणि टेक्निक. की जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये, लक्षात घ्या बरं का, जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये क्यू नंतर शेवटी यू ई येत असेल, जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये क्यू नंतर यू ई येत असेल तेव्हा त्या क्यूचा उच्चार क होतो. काय होतो? तेव्हा त्या क्यूचा उच्चार काय होतो? क होतो. पुन्हा सांगतो, जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये क्यू नंतर यू ई येतं, जेव्हा एखाद्या स्पेलिंग मध्ये क्यू नंतर यू ई येतं शेवटी, तेव्हा त्या क चा उच्चार, सॉरी, तेव्हा त्या क्यू चा उच्चार क होतो. म्हणून बघा, युनिक क, फिजिक, ऑब्लिक, मॉस्क, टेक्निक. येते लक्षात? आणि यामध्ये सुरुवातीला क्यूच्या जोडीला जेव्हा यू येतो तेव्हा क उच्चार होतो. स्पेलिंग मध्ये शेवटी क्यू नंतर जेव्हा यू येतो तेव्हा त्या क्यूचा उच्चार हा क होतो. मला नाही वाटत की आपल्याला काही अडचण असेल किंवा अडचण येऊ शकते. म्हणून क्यू हे जे काही अक्षर आहे ABCD मधलं, तर या ABCD अक्षर मधील क्यूचा उच्चार कधी क्व होतो, कधी क होतो. तर मला असं वाटतं आजपासून या क्यू संदर्भात आपल्या मनात कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा संभ्रम राहणार नाही आणि आपण इझिली क्यूच्या मदतीने क्यूच्या किंवा क्यूच्या संबंधित कोणतीही स्पेलिंग तयार करू शकतात अशी आपल्याकडून शाश्वती आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण सबस्क्राईब केल्या वाचून राहणार नाही अशी आपल्याकडून आशा व अपेक्षा आहे. Thank you, धन्यवाद.